राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महामार्ग विभागाने पोलादपूरमधील नागरी वस्ती घालवली पाण्यात. नियोजन शून्य कामामुळे नागरी वस्तीभोवती मोठे तळे, रस्त्यावर पाणी. उपाययोजना न झाल्यास येथील रहिवाशांना पावसाळी राहणे ठरणार जीवघेणे. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
आपण बघू शकतो आता आपण पोलादपूरमध्ये आहोत. पोलादपूरमधील प्रभातनगर या ठिकाणी पसायदान सोसायटी या जवळ असणाऱ्या ठिकाणी आपण आता आहोत. या ठिकाणी असणाऱ्या महामार्ग विभागाच्या या राष्ट्रीय महामार्गामुळं त्याच्या शेजारी आता जो नव्याने सर्व्हिस रस्ता तयार केलेला आहे त्यामुळं त्यांचा ROW संपलेला आहे आणि त्या ठिकाणी पूर्वंपार असलेलं जे गटार आहे, पावसाळी मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी वाहत असतं, अगदी नाल्याचं स्वरूप असतं आणि हे पाणी गटारसाठी जागा देण्यास जागा मालकांनी हरकत घेतल्यामुळे हे पाणी वाहतुकीस आता मोठा अडथळा निर्माण झालेला आहे आणि या ठिकाणी भव्य असा तलाव निर्माण झालेला आपण बघू शकतो. या ठिकाणी असणारी नागरी वस्ती जी आहे ती नागरी वस्ती या पाण्याने बाधित झालेली आहे. 2 फुटापर्यंत पाणी येथील घरांच्या परिसरात तुंबलेलं आहे. तसेच हा रस्ता देखील आता जर अजून पाणी तुंबलं तर पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथील लोकांचा जाण्या येण्याचा मार्ग पण बंद होणार आहे आणि ह्या पाण्यामध्ये येथील सर्व रहिवाशांना राहावं लागणार आहे. वेळ पडली आणि जर या समस्येवर उपाययोजना केली नाही तर येथील रहिवाशांना या पावसाळ्यासाठी स्थलांतरित करण्याची वेळ प्रशासनावर येणार आहे. तरी ह्या बाबतीत गांभीर्याने विचार करून तातडीने उपाययोजना करून हे साठणारं पाणी हटवावं अशी येथील रहिवाशांची मागणी आहे.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.